नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं कृषी मित्र रोशन या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, पोळा हा सण शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा समजला जातो, परंतु पोळा हा तितकाच घातक आणि जीवघेणा पण ठरू शकतो. तो असा म्हणजे काल झालेल्या पोळा सणाच्या महोत्सवामध्ये लातूर आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये झालेल्या काही घडामोडी आपण पाहूयात थोडक्यात.
छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातल्या हतनूर गावामध्ये पोळ्याच्या मिरवणुकीमध्ये अचानक एक बैलजोडी उधळली. मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येनं लोक सहभागी झाले होते. ही उधळलेली बैलजोडी लोकांच्या घोळक्यात शिरली. या घटनेमध्ये 15 जण जखमी झाल्याची माहिती आहे. तर लातूरच्या खरोळा गावात सुद्धा मिरवणुकीदरम्यान फटाक्याच्या आवाजामुळे बैल उधळला, यामुळे एकच गोंधळ उडाला. या घटनेचा व्हिडिओ आता समोर आला.
अरे बाप!
छत्रपती संभाजीनगर आणि लातूर या दोन्ही ठिकाणची हे दृश्य सध्या आपण पाहतो आहोत. अशा प्रकारे या बैलानं थेट गर्दीमध्ये हा बैल घुसला, तो उधळला आणि त्यानंतर त्यांनी थेट इतस्ततः धावायला सुरुवात केली. त्यामुळे अनेक जण जखमी झालेले असल्याचं देखील सध्या चित्र आहे. तर लातूरमध्ये सुद्धा अशाच प्रकारे बैल उधळल्याचं दिसलं. छत्रपती संभाजीनगर आणि लातूर या दोन्ही ठिकाणचे हे दृश्य.
शेतकरी मित्रांनो, पोळा हा शेतीमध्ये वर्षभर राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. बैल हा शेतकऱ्याचा मित्र मानला जातो. शेतकरी मित्रांनो, जे बैल गर्दीमध्ये उधळतात त्यांना आपण घरीच पूजा करावी आणि घरीच ठेवावे, जेणेकरून त्यांच्या पण आणि तुमच्या पण जीवाला काही जीवितहानी होणार नाही. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी नवनवीन माहिती मिळवण्यासाठी कृषी मित्र रोशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.